जर बरा असतो तर नगरपालिका निवडणुकांच्या प्रचारामध्ये मी 100% संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो असतो. नगरपालिका निवडणुका उद्या आहेत आणि शिंदे गटाच्या गुलाबो गँगने सांगितलेलं आहे की आज 1 तारखेला लक्ष्मी दर्शन होणार आहे. ते आता कुठे कुठे लक्ष्मी दर्शन झालेलं आहे याची माहिती निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे. राज्याचा निवडणूक आयोग आहे, त्यांनी कुठे कुठे लक्ष्मी दर्शन झालं आहे, कारण राज्याच्या मंत्र्याने जाहीर केलं होतं की लक्ष्मी दर्शन 1 तारखेला सकाळी होणार. त्याच्यामुळे लोक सकाळपासून जागेच आहे. मला जी माहिती मिळाली सकाळपासून जागे आहेत आणि काही ठिकाणी 10,000 15,000 मतामागे असं लक्ष्मी दर्शन सुरू आहे.
सांगोल्यात सुद्धा धाडी टाकल्या जात आहेत. शहाजी बापू
ही नगरपालिका निवडणूक आणि नगरपंचायत निवडणूक ज्या पद्धतीनं सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, आतापर्यंत नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये पैशाचा इतका प्रचंड खेळ कधी झाला नव्हता. मुळात नगरपालिका नगरपंचायत निवडणुका या राज्याचे मुख्यमंत्री किंवा सरकार कधी लढवतच नव्हते, ते स्थानिक पातळीवरच लोक लढत राहिले. आता मी पाहिलं की 5-5 6-6 हेलिकॉप्टर्स नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी सत्तेतले 3 पक्ष आहेत, त्यांनी 5-5 6-6 हेलिकॉप्टर्स, खाजगी विमानं, हे कधी नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत झालं नव्हतं. अशा पद्धतीनं एका एका नगरपालिकेसाठी 15-15 20-20 कोटी रुपयाचं बजेट आहे. ही 3 पक्षातली स्पर्धा आहे सत्तेतल्या. आतापर्यंत आम्ही निवडणुका लढलो, पण आम्ही ह्या निवडणुका आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांवर सोडल्या, आताही तशा सोडलेल्या. तुम्ही पाहिलं असेल की शिवसेनेकडून लोक म्हणतात विरोधक निस्तेज आहेत या निवडणुकीत. नाही, विरोधक निवडणुकीमध्ये आहेत, पण अशा पद्धतीने निवडणुका आम्ही कधी लढल्या नाही. नगरपालिका नगरपंचायत ग्रामपंचायतीला इतके कोट्यवधी रुपये खर्च करून तुम्ही कोणाशी स्पर्धा करताय? या राज्याची निवडणूक संस्कृती जी होती ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. या राज्याला एक संस्कृती होती, संस्कार होता, तो गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं पूर्णपणे उद्ध्वस्त केलेला आहे. आपापसात त्यांच्या मारामाऱ्या सोडून द्या, पण नगरपालिका निवडणुकीमध्ये किती पैसे खर्च करावेत याला काही मर्यादाच राहिलेला नाही. याचं कारण 3 पक्षातली स्पर्धा, तू मोठा की मी मोठा.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर नगरपालिका नगरपरिषदेच्या निवडणुका झाल्या. आता महानगरपालिकांची रणधुमाळी राज्यात सुरू झाली. मुंबई काँग्रेसनं विचारांती स्वतंत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. काँग्रेसची स्वतःची ताकद मुंबईत आहे. काही ठिकाणी आघाडी तर काही ठिकाणी स्वतंत्र हे होणारच आहे, परंतु जास्तीत जास्त ठिकाणी महाराष्ट्रात आघाडी झालेली दिसून येईल असं विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी म्हटलंय.
सुप्रीम कोर्टानं 31 तारखेच्या निवडणुकीचा कार्यक्रम घ्यावा अशा सूचना दिल्या होत्या.
नगरपालिका नगरपंचायत झाल्या, आता 29 महानगरपालिकाचं या राज्यामध्ये रणधुमाळी सुरू झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये 10-10 11-11 वर्षे या निवडणुका झाल्या नव्हत्या आणि लोकांना आपलं महापालिकेला मतदान आहे हे लोक विसरून गेले होते आणि म्हणून सुदैवानं आता निवडणुका लागलेल्या आहेत. आम्ही काँग्रेस म्हणून निश्चितपणे या निवडणुका ताकदीने या ठिकाणी लढणार आहोत. नगरपालिकेचं भौगोलिक बघितलं तर मतदारसंघ लहान असतात, महापालिकेचे मतदारसंघ मोठे आहेत, त्यामुळे किमान 10 दिवस आणि आता प्रभाग झाल्यामुळं चारही उमेदवारांना सगळ्यांच्याकडे पोहोचायला थोडा अवधी चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. परंतु मुळात आज जी मतदार यादी आलेली आहे ती व्यवस्थित आहे का हे बघणं अत्यंत महत्वाचं असणार आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या आहेत अनेक गोष्टी या मतदार यादीबाबत, परंतु वस्तुस्थिती तशी आहे का? आज मतदार याद्या उपलब्ध झाल्यानंतर कळेल की दुबार नावं त्या ठिकाणी त्याचं काय केलेलं आहे. एकाच घरातली 4 नावं, एक नाव बाजूला गेलेलं आहे आणि 3 नावं तिथंच आहेत, त्याच्या संदर्भात निवडणूक आयोग काय करणार आहे? आणि म्हणून आमच्या सर्व महाविकास आघाडीतल्या पक्षांना माझी विनंती आहे राज्यातल्या की या मतदार यादीवर ताबडतोब 2-3 दिवसामध्ये अभ्यास करून आपल्या काही हरकती असतील तर ताबडतोब द्याव्यात अशी आमची अपेक्षा असते. मुंबई काँग्रेसनं विचार विनय करून निर्णय घेतलेला आहे की स्वतंत्र त्या ठिकाणी लढण्यासंदर्भातला आणि मग तिथली स्थानिक परिस्थिती, कारण की काँग्रेसचं तिथं स्वतःची अशी ताकद मुंबईमध्ये निश्चितपणे आहे आणि म्हणून त्यांनी स्वतंत्रपणे काँग्रेसला बाजूला केलं असं म्हणता येणार नाही. काही ठिकाणी आघाडी होणार आहे, काही ठिकाणी होणार नाही, हे होणारच आहे महाविकास आघाडीमध्ये, परंतु मॅक्झिमम ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला आघाडी झालेली दिसून येईल.